नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असाल IBची भरती. तुम्ही आता विचारत परताल बाबा ही मागच त्यांनी IBची भरती टाकली, आता पण IBची भरती काय आहे? तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ जो IBचा टाकला आपण तो मित्रांनो पदवीधर, ज्या विद्यार्थ्यांचे ग्रॅज्युएशन झाले ते विद्यार्थ्यांचं. आता तुमच्यासाठी एक खुश खबर आहे मित्रांनो, आता 4000 जागांची IBची भरती सुटली आहे. ती 4000 जागांची फक्त मित्रांनो 10वी पास, जे विद्यार्थी 10वी पास त्याला अप्लाय करू शकतात. 10वीला किती टक्के तुमचा ITI झाला तसलं काही नाही. जे जे विद्यार्थी मित्रांनो 10वी पास झाले त्यांच्यावर मित्रांनो IBमध्ये भरती आहे. पहा, भरतीचं नाव काय आहे? केंद्रीय गुप्तचर विभागात <clears throat> 4987 जागांसाठी मेगा भरती आहे मित्रांनो. 4000 जागा आहे मित्रांनो IBमध्ये आणि फक्त आणि फक्त <clears throat> 10वी पासवरती आहेत. पुढे याची आपण भरती संपूर्ण डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर महत्त्वाचे मित्रांनो, भरती सुटली त्या नोटिफिकेशन आलेलं आहे. तो नोटिफिकेशन आपण तुम्हाला टाकून दिले, जेणेकरून तुमच्या मनात डाऊट व्हायला नको भरती सुटली नाही सुटली. भरती मित्रांनो 100% सुटलेली आहे. तर मित्रांनो <clears throat> 2022 साली या जी एक्झाम सुटली होती IBची, ती एक्झाम मी स्वतः दिली होती. त्या एक्झामचा आपल्या प्रिव्हियस पेपर पण आपल्याकडे आहे. <clears throat> तर मित्रांनो, ही भरती मी स्वतः दिल्यामुळं मला याची बऱ्यापैकी संपूर्ण माहिती आहे, ती तुम्हाला मी शेअर करणार आहे. आपण हो का थोडं काय कारण असतो आपण आपलं सगळा <clears throat> photo वगैरे थोडा ब्लर केलेला आहे. बाकी पहा मित्रांनो, Intelligence Bureau Ministry of Home Affairs <clears throat> पहा 2022 ई ॲडमिट कार्ड, आपलं ॲडमिट कार्ड पण आलं होतं मित्रांनो. आपण ती एक्झाम स्वतः जाऊन दिली होती पुण्यात, तर ती त्यासाठी तुम्हाला एक पुरावा म्हणून हे सांगतोय मित्रांनो. तर मित्रांनो, आता पदाचं नाव तपशील पहा. पदाचं नाव आहे सिक्युरिटी असिस्टंट किंवा एक्झिक्युटिव्ह. त्याचे पद आहे मित्रांनो 4987. आता मित्रांनो, ही वेगवेगळ्या राज्यानुसार हे पद डिवायडेशन केलेलं आहे. त्याचं आपण पूर्ण आपलं GR आपल्या टेलिग्राम चॅनल पाहून घ्या, ते टाकलेलं आहे. ते कसं काय मित्रांनो, फक्त टोटल पदसंख्या 4987. ते शैक्षणिक पात्रता काय, फक्त 10वी उत्तीर्ण. जे जे विद्यार्थी 10वी उत्तीर्ण असतील ते सर्व मित्रांनो यासाठी अप्लाय करू शकतात. 10वी उत्तीर्ण मित्रांनो भरती आहे. शैक्षणिक पात्रता फक्त 10वी उत्तीर्ण. तुम्हाला कोण सांगाल बुवा याला ग्रॅज्युएशन पाहिजे, तर मित्रांनो ग्रॅज्युएशनची भरती वेगळी आहे आणि ही भरती वेगळी आहे मित्रांनो. ही सिक्युरिटी असिस्टंटची भरती आहे, ती फक्त 10वी उत्तीर्णवर आहे. निवड प्रक्रिया कशी काय आहे, तर तुम्ही म्हणसाल भरती सुटली पण याचं आमचं सिलेक्शन कसं होईल, तर आपण निवड प्रक्रिया म्हटलं जातं. तर 3 टप्प्यात निवड प्रक्रिया असणार. तर एक एक टप्पा आपण पाहू याचा. तर पहा, <clears throat> टप्पा 1 त्याला फेज 1 म्हटलं जातं किंवा तुम्ही त्याला टायर 1 पण म्हणू शकता. पहा, त्यात तुम्हाला मित्रांनो तुमची MCQ type objective परीक्षा होणार, CBT परीक्षा होणार. ते पहा, सामान्य जागरूकता 40 प्रश्न 40 गुण, क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड 20 प्रश्न 20 गुण, गणिताचे असणार 20 प्रश्न 20 गुण आणि इंग्रजी लँग्वेज 20 प्रश्न 20 गुण मित्रांनो. हा मित्रांनो याचे <clears throat> विषय आहेत, विषयाची प्रश्नसंख्या आणि त्याला गुण आहेत मित्रांनो. एकूण गुण 100 मार्काचा पेपर असणार मित्रांनो. एकूण कालावधी 1 तास 60 मिनिटे.
1 तास 60 मिनिटं तुमचा कालावधी असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग 100% असणार आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1/4 निगेटिव्ह मार्किंग असणार मित्रांनो. तर तुमचं मित्रांनो 1/4 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. बाकून कालावधी मित्र असणार आहे 1 तास मित्रांनो एक्झाम टाईम असणार आहे आणि एकूण गुण 100 असणार आहे. हे एक स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे मग की तुम्ही कोणत्या विषयाचा अभ्यास केला पाहिजे, किती केला पाहिजे. तुम्हाला जर मित्रांनो जे CBT होणार आहे त्याचा <clears throat> exam syllabus काय आहे, तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ पाहायची गरज नाही लागणार. तर पण आपलं एकच काम असतं, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माहिती शेअर करणं. तर मित्रांनो हे फेज 1 CBT exam होणार आहे तुमची, त्याचा मित्रांनो ऑनलाईन एक्झाम होणार आहे, त्याचा सिलेबस आहे. दुसरं पहा मित्रांनो <clears throat> टप्पा 2 काय पहा, वर्णनात्मक लेखन आणि स्थानिक भाषा कौशल्य चाचणी घेतली जाईल. तर मित्रांनो तुमची <clears throat> पहा एसे निबंध, एसे रायटिंग असणार 30 मार्काला, त्याला 30 मिनिटं असणार. तुमचं मित्रांनो निबंध लेखन असणार याला. आणि स्थानिक भाषा चाचणी, तर मित्रांनो तुम्ही समजा आपल्या महाराष्ट्रात फॉर्म भरला असेल, तुमची मराठी भाषेत चाचणी घेतली जाणार. तुम्हाला LPT मागचं पण लोकल बँक ऑफिसर याला LPT कशी असते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तुमच्या मित्रांनो <clears throat> त्यात तुम्हाला काय तुमचं एक पॅराग्राफ देणार, त्याला ट्रान्सलेट करायचा, त्याला मराठी ट्रान्सलेट करायचा, त्यात तुमची स्पीकिंग लेवल ते तुम्हाला <clears throat> भाषा आपल्या मराठी भाषेतून बोलायला लावणार. नंतर ती काय वाक्य देतात तुम्ही समजून घेताय का, म्हणजे थोडक्यात तुमची मराठी भाषा पूर्णपणे तुम्हाला येते का याचा तुम्ही चेकिंग होणार किंवा त्यात तुमचं <clears throat> taste होणार. ती पहा मित्रांनो 20 गुण आणि त्याला 30 मिनिटं असणार. स्थानिक भाषा चाचणी संबंधित राज्य केंद्रशासित प्रदेशानुसार घेतली जाईल. पहा दुसरे, उमेदवारांना स्थानिक भाषेत वाचन, लेखन, भाषांतर आणि समज यावर आधारित चाचणी पूर्ण करावी लागेल 100% मित्रांनो. हे झालं मित्रांनो <clears throat> phase 2चं. तर मित्रांनो फेज थर्ड अंतिम टप्पा काय पहा, थेडा मुलाखत असणार, मुलाखत आणि दस्तावेज पडताळणी. तिसऱ्या टप्प्यात खाली प्रक्रिया पार पाडली जाते. तर पहा मुलाखत, उमेदवारांनी वैयक्तिक <clears throat> उमेदवाराची वैयक्तिक मुलाखत घेतली जाते. यामध्ये त्याच्या सामान्य ज्ञानाची, मानसिक तणावात निर्णय करण्याची क्षमता आणि देशभक्तीबद्दल भावना तपासली जाते. इंटरव्ह्यू तुम्हाला माहिती असेल मित्र, मुलाखत माहिती असेल, 4-5 लोक बसलेले असतात, त्यावर प्रश्न विचारतात, त्यांनी सांगितले कशावर प्रश्न विचारू शकतात. तिसरं बाब, कागदपत्रांची तपासणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, पात्रता निकषांची पूर्तता झाली की नाही हे तपासले जाते, मूळ प्रमाणपत्रे तपासले जातात. नंतर वैद्यकीय चाचणी होती, मेडिकल एक्झाम होती मित्रांनो. काही वेळा आरोग्य तपासणीसाठी उमेदवारांना वैद्यकीय चाचणी बोलावले जाते. पात्र उमेदवारांची अंतिम यादी, फायनल सिलेक्शन लिस्ट <clears throat> तयार केली जाते आणि ती वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाते. ही फेरी उमेदवाराच्या अंतिम निवडीसाठी अत्यंत महत्त्वाची असते. सर्व मूळ कागदपत्रे, फोटो आणि पत्रे सोबत बाळगणे आवश्यक असते. तर मित्रांनो तिसरा टप्पा तुमची मुलाखत होणार, मुलाखत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, त्यानंतर तुमचं मेडिकल होणार मित्रांनो. आणि मेडिकल तुमचं झालं, ह्या तुम्ही सर्व प्रक्रियेने पार पडला, त्याच्यानंतर तुमची मित्रांनो आपले <clears throat> तुमचं फायनल मेरिट लिस्ट लावणार, ते तुमचं ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो IBG, त्यावर प्रकाशित केली जाते. तुमची ती फायनल मेरिट लिस्ट लावली जाणार मित्रांनो. हे तरी मित्रांनो फर्स्ट वन तुमची ऑनलाईन परीक्षा, सेकंड तुमचा एसे रायटिंग आणि तुमची स्थानिक भाषा ती <clears throat> check केली जाते. आणि थर्ड फेजला काय असणार, मुलाखत होणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आणि तुमचं मित्रांनो मेडिकल होणार.
तर मित्रांनो, आता तुम्हाला बऱ्यापैकी मी सिलेक्शन प्रोसेस, निवड प्रक्रिया कसं आहे ते एकदम डिटेल्स मी समजून सांगितली. आता पुढं पहा, वयाची अट पहा. 17 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 27 वर्ष, जे विद्यार्थी 18पेक्षा जास्त आहेत ते फॉर्म भरू शकतात. पहा, SC आणि ST जर कॅटेगरीमधून असाल 5 वर्ष सूट. जे विद्यार्थी SC आणि ST कॅटेगरीमधून आहेत ते वय वर्ष 32 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि जे विद्यार्थी मित्रांनो OBC कॅटेगरीमधून आहेत ते वय वर्ष मित्रांनो <clears throat> 31 30 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. हे होतं मित्रांनो ओपन होण्यासाठी मित्रांनो 18 ते 27 आणि बाकी तुम्हाला कॅटेगरी मी सांगितलं ते पाहून घ्या. तर नोकरी ठिकाण पहा, संपूर्ण भारत. मित्रांनो, IBची भरती आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची भरती आहे मित्रांनो, आणि ती मित्रांनो संपूर्ण भारतात ऑल इंडियामध्ये असणार आहे. फी पहा, जनरल OBC EWS कॅटेगरीसाठी 650 रुपये फी आहे मित्रांनो आणि SC ST x सर्व्हिसमॅनसाठी 550 रुपये फी आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, फी <clears throat> 550 रुपये आपले जनरल OBC EWS आणि 650 रुपये, 550 SC ST ex serviceman आणि महिलांसाठी 550 रुपये फी आहे. कधी वेषांतर करून निरीक्षण करणे, गोपनीयता <clears throat> राखणे, संस्थेची सुरक्षा निश्चित करणे, ही नोकरी गोपनीय भरलेली असून वेळोवेळी. तर पहा मित्रांनो, Intelligence Bureau म्हणजे मित्रांनो <clears throat> ही सगळी तुमची गुप्त माहिती. तर मित्रांनो, इंटेलिजन्स आज तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल, तुम्ही मूवीमध्ये पाहिलं असेल. वेगवेगळे मित्रांनो आपल्या भारत देशावर तर इतर देशांच्या मित्रांनो आक्रमण करण्यासाठी खूप सारे असे टेररिस्ट घुसखोर घुसलेले असतात, तर त्यांच्या हरकतीवर नजर ठेवणे. आता मित्रांनो आपल्या VIP movement असतात तिथं तर सर्वात आधी जाऊन तिथं मित्रांनो माहिती घेणे, बुवा तिथं काय तर म्हणजे हल्ला वगैरे करण्याचा असं हे नाही ना. <coughs> तर तुम्हाला आता मी सांगितले तुम्हाला मध्ये मित्रांनो जेवढं पण इंटेलिजन्सच्या बाबतीत काम आहे ते सगळं तुम्हाला करावं लागणार मित्रांनो. हे मित्रांनो पूर्ण गोपनीय काम असतं, तुम्हाला तर सांगितलेच मित्रांनो. तर ऑफिशियल जे GRमध्ये सांगितलं, जे ऑफिशियल आपली माहिती आहे तुम्हाला ती शेअर केलेली आहे, कामाचं स्वरूप कसं असणार आहे तुम्हाला सांगितले मित्रांनो. आणि बऱ्यापैकी तुम्हाला मित्रांनो मूवी वगैरे तुम्ही मध्ये पाहिले असेल IBचं काम काय असतं. तर पुढं पाहू, प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न पडतो बाबा, त्या मित्रांनो थोडी आपली तब्येत खराब असल्यामुळं तर मोसम थोडा इकडं मित्रांनो पावसाचं वातावरण, पावसाचा मोसम झाल्यामुळं आपलं थोडी तब्येत खराब आहे. तर पण आपण एक व्हिडिओ घेतला मित्रांनो, खोकला वगैरे झाला थोडा, <clears throat> तुम्हाला सॉरी डिस्टर्ब झाला असेल, थोडं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. पहा, पगार किती असेल मित्रांनो, तर पगार पहा मित्रांनो, <clears throat> प्रत्येकाच्या मनात प्रश्न पडतो बाबा मी भरती झालो सगळं, पण मला पगार किती पडेल. तुम्हाला एक महत्त्वाचं, आता तुम्ही ऐकलं असेल बाबा 2026 म्हणजे 8 वेतन आयोग लागणार आहे, 8 पे कमिशन लागणार आहे. तर मित्रांनो याचा बेसिक पे पहा 21,700. तर 8 पे नंतर तुम्ही विचार करा मित्रांनो, एकदम जबरा पगार असणार ह्याला पण. पहा, वेतनश्री बेसिक पे असणार आहे 21,700 ते 69,100, पे लेवल 3 7 CPनुसार.
महागाई भत्ता दिला जाणार तुम्हाला मित्रांनो. त्यानंतर गृहनिर्माण भत्ता HRA म्हटलं जातं, शहरानुसार 8% 24पर्यंत. वाहतूक भत्ता TA दिला जाणार. नंतर विशेष भत्ते, गुप्तचर विभागाने विशिष्ट कामासाठी अतिरिक्त भत्ते लागू होतात मित्रांनो. मासिक वेतन सुमारे 35,000 ते 45,000 <clears throat> म्हणजे मित्रांनो मंथली तुम्हाला 45,000 रुपये मित्रांनो तुम्हाला पेमेंट इझिली पडणार. हा झाला पगार तपशील मित्रांनो. तुम्हाला आता ह्याची पण अलाउन्स वगैरे सर्व ॲड होतात मित्रांनो. 21,700 बेसिक प्राईस तुम्हाला सांगितलं मित्रांनो. तर जी ऑफिशियल जी पगार आहे ते पगार आता कसं असतं, बेसिक पे, HRA, DA सगळं लागून मित्रांनो. आता 8 पे कमिशन लागणार आहे 26मध्ये, तर तुमचा पगार मंथली मित्रांनो 85 ते 90पर्यंत इझी जाणार. 70-85 हजार पगार तुम्हाला नक्कीच पडणार मित्रांनो. आणि तुमचं जॉईनिंग होईपर्यंत मित्रांनो 8 पे कमिशन लागून जाईल. आणि <clears throat> हे मित्रांनो पगार तुम्हाला बंद कमी 70 ते 80 हजार नक्कीच पडेल. बाकी तुम्हाला आता मी ही जी ओरिजिनल माहिती आहे, जी GRनुसार माहिती त्यांनी सांगितलेली आहे, तो तुम्हाला ह्यात मी सांगितलेलं आहे. तर महत्त्वाचं तारखा बघा मित्रांनो, शॉर्ट नोटिफिकेशन जाहीर 22-23 जुलै 2025. तर 22 तारखेला मित्रांनो शॉर्ट नोटिफिकेशन आलेलं आहे. तर अर्ज सुरू होण्याची तारीख मित्रांनो 26 जुलै 2025. 26 जुलैपासून मित्रांनो अर्ज चालू होणार आहेत. अर्ज <coughs> शेवटची तारीख किती आहे? 17 ऑगस्ट 2025. तर 17 तारखेला मित्रांनो अर्ज समाप्त होणार आहेत. ह्याची एक महत्त्वाची माहिती सांगतो मित्रांनो, ही एक्झाम SSC मार्फत घेतली जाते. तर आता ह्याची मी मागच्या 2022ला मी स्वतः एक्झाम दिलेली आहे. तर त्याची मित्रांनो तुम्हाला <clears throat> जर याची मित्रांनो हे असलं तर प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचे आन्सर शीट आपल्याजवळ आहे, ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देतो. तुम्ही जास्तीत जास्त आपलं कमेंट करा मित्रांनो खाली, मी टेलिग्राम चॅनलला टाकून देतो. तर मित्रांनो ही झाली IBची जे विद्यार्थी 10वी उत्तीर्ण आहेत त्यांच्याबद्दल ही माहिती झाली मित्रांनो. तर जास्तीत जास्त बऱ्यापैकी विद्यार्थी आपले मुलं 10वी उत्तीर्ण असणार आहेत, तर प्रत्येक बऱ्यापैकी जे भरती क्षेत्रात तयारी करतात त्यांना सर्वांना व्हिडिओ पाठवा मित्रांनो. काल जी भरती टाकली ती पदवीधर होती, जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन झाले त्यांच्यासाठी होती. आणि ही जी भरती मित्रांनो ही 10वी उत्तीर्णासाठी आहे. तर तुम्ही एकच काम करा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांची ज्यांची 10वी उत्तीर्ण झाली त्यांनी फॉर्म भरा मित्रांनो. <clears throat> ज्याचा अभ्यास चांगला असेल त्याचं नक्की सिलेक्शन होईल. आणि 4000 जागा आहेत, थोड्या थोड्या जागा नाही मित्रांनो, 4000 जागा आहेत मित्रांनो. तर जास्तीत जास्त व्हिडिओ मित्रांनो शेअर करा, प्रत्येक मुलापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. काय होतं आपल्या महाराष्ट्रात मुलांना ही भरती माहीतच होत नाही, त्यामुळं <clears throat> जास्तीत जास्त नॉर्थ साईडची इथे इतर राज्यात मुलं लावून जातात, पण आपला महाराष्ट्राचा रेशो भेटायचा खूप कमी आहे. त्याचं कारण काय, विद्यार्थ्यांना माहीत होत नाही भरती सुटली हेच माहीत होत नाही. तर तुमचं प्रत्येकाचं एकच काम आहे मित्रांनो, तुम्ही फक्त एक काम करा मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक भावापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे आणि आपल्या प्रत्येक महाराष्ट्रात खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांनी या भरतीचा लाभ घेतला पाहिजे. तर मित्रांनो जेवढं माझ्या परीने होईल, जेवढं तुमच्या मी विचार करतो जेव्हा भरतीला माझ्या मनात काय शंका येतील, माझ्या मनात काय प्रश्न येतील, ते सर्व मी व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहेत. पण याच्याकडून माझ्याकडून जर काय जर सुटलं असेल, काय कर पॉईंट्स राहिले असेल, तुम्ही कमेंट करा नक्की मित्रांनो. आणि व्हिडिओ जे कमेंट करा, मी नक्की त्याचं उत्तर देईल किंवा याच्यानंतर नवीन व्हिडिओ घेईल मित्रांनो. तर तुमचं एकच काम आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करणं. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय हिंद.